तर आज आहे ऑफिसचा Day 3. मी जातो ऑफिसला आणि माझे फ्रेंड पण आले आहे. तर चला मग जाऊया. तर फायनली मी आता ऑफिसमध्ये पोहोचलो आहे. आता आहे ऑफिसच्या लिफ्टमध्ये. चला तर मग आत जाऊया आपण. इथे बघू शकता, समोरच PWCचं ऑफिस आहे आणि समोरच माझं ऑफिस आहे. हे आहे माझ्या ऑफिसमधला आतमधला व्ह्यू. तर आता पहिले आपण जरा काहीतरी खाऊन घेऊया. तर मी आलो दूध प्यायला. इथून नंतर मी डायरेक्ट कामाशी सुरुवात करेल.
मोठं तरी फाडायचं.
फाडायची सवय नाही ना. हे वाटतं जरा. भाई, दूध थोडे येते. असं वाटतं कोणतं काढलेलं दूध आहे.
आत्ताच काढलं तर फ्रेश. थंडी वाजते भेंडी.
मला ना थंडी वाजत. मग कशी काय थंडी वाजते रे? तर गाईज, आता वाजले सकाळचे 5 आणि माझं सर्व काम करून पूर्ण झालं आहे. आता मी करतोय लॉग आउट. करूया आपण घरी जायची तयारी. तर गाईज, मी आता निघालो ऑफिसमधून. सकाळचे वाजले आहे 5:30.
गाईज, सकाळचे वाजले आहे 5:30 आणि आता मी निघालो घरी जायला. इथे जरा बसतो जरा, ट्रेनची वाट बघूया.